बघताय होय तुम्ही? सॉरी सॉरी, ते जरा थोडं सॅड झालतो, माझ्या बड्डेला कोणच आलं नाही म्हणून, त्याच्यामुळे जरा थोडं नाराज आहे. आले ते आले तिला का आले ती आले ती, नाहीतर थोडं नाराज झालतं माहिती आहे का?
वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा.
आलेले दिली त्या शुभेच्छा, पण
तुझ्या मोबाईल मध्ये दिल्या ग.
मोबाईल मध्ये दिल्या नव्हत्या. होय, ही लाडाची बाची एकटीच आली होय?
लाख लाख शुभेच्छा. नाही की मम्मी, नाही की.
मग मी आहे होय त्याच्या आहे तर राडा वारसा. मी म्हणतो एकटी झाली काही. या बाई हिताई ती खडोळी हिताई ती. ए ओरडून शुभेच्छा द्यायला मला.
Happy birthday, happy birthday, happy birthday.
हाड हाड
कुत्री येते ग, कुत्री येते.
तुझ्या तर का नाही.
कुत्र्याला म्हणला होय.
कुत्र्याला म्हणलं, कुत्रा मध्ये आलता व्हिडिओ मध्ये, त्याला हाकलं.
धन्यवाद म्हणायचं तर हड हड म्हणते.
अगं त्या कुत्र्याला हाड हाड म्हणलं ग, कुत्र मध्ये आलता व्हिडिओ मध्ये.
Happy birthday.
Video मध्ये शुभेच्छा द्यावं.
Happy birthday.
धन्यवाद धन्यवाद.
Happy birthday.
चला सगळ्यांना शुभेच्छा दिल्या.
तुमच्या सगळ्यात पहिले मी दिल्या.
आपल्या नेहमीप्रमाणे केक बिक आणू, मस्त डेकोरेशन खूप बारकी लेकरं जरा नटवायचा वाढदिवस असतोय.
वाढदिवस
आपलं गरीब माणसाचं काय पण हा, त्याच्यामुळे बड्डे करायचं, बाकी विषय काय नसतोय.
बर्थडे आपला असतोय पण लेकराचा एन्जॉय होतोय. हा हा चला चला.
होय, चला लागू मार्गाला मस्तपैकी मग ह्या गोष्टीवर. आता जपानचा रोड आहे एकदम, जपानचा एकदम सुनलेली पिळले, एकदम डांबरी नाथ खुळा असला रोड कोण आहे का?
नाही नाही.
आमच्या अकलूजला सुद्धा नाही तसलं.
आता डायरेक्ट गिनीज बुंगा गिनीज बुंगाच्या डायरेक्ट गिनीज बुकाच्या मधल्या पानावर नोंद करून घ्यावं लागते या.
कुणाच्या?
म्हणलं आता नवीन बुक काढलं काय की. कसलं बुक म्हणलं कोणास ठाऊक.
लय भारी रोड तुमच्या इथला.
कसं काय असेना पण तुझं बुक चांगलं आहे.
<laughs> त्याच्यावर नोंद करू आपण.
राजाचा मुकुट. चांगलं दिसतंय का? तिकडे बायकोचा बैल असतंय काय? अरे काय लगा हे इज्जत हाय का नाही काय? हे हे घेतले का?
हा इकडे बघा, हा इकडे बघा असं. हा
क्या हो गया?
घ्या
लेव
बस.
बसलं.
चला.
चला.
चला घरताकडे जाऊ आता, लय शॉपिंग केली. बर्थडे म्हणलं की पैसे पैसे जाते रे देवा देवा देवा. अय, गरीबाला पैसे देत नाही कोण, असू दे असू दे.
आता गरीबाचा बर्थडे आहे ना,
मग गरीबाचा बर्थडे म्हणलं गरीबाला खर्च करत असतो का गरीबा खर्च घालवायचा असते तर काय लगा माणसं आहे तुम्ही लगा.
फुगा तर घेतलेत की नुसतं.
लय काय काय घेतलंय लगा, दीड दोन हजार रुपयाचं घेतलंय साहित्य सामग्री.
असू दे, वर्षात बर्थडे येतोय तेवढा तर नकोय खर्च करायला. गरीबाचं तोंड बघा.
चला चला उतरा पटापटा पटापटा, लय काम आहे आपल्याला. चला आवरत घ्या आवरत घ्या आवरत घ्या, चला चला आवरत घ्या, लय काम आहे लय काम आहे. चला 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 बड्डे तयारी करू. फाटा दिवशी चाटा दिवशी लगेच तळी तापडी ना तळी पापडी ना होय.
तुम्ही बर्थडेची तयारी करा, आम्ही जेवणाची तयारी करतो.
बरं बरं चाल चालते, कोणाला सांगू नका. चला ही मस्त भिंत आपली रिकामी केली. आता इथं पडदं वगैरे होतं, पडदं काढल्यात.
आता ही लावायचं
आता हे डेकोरेशन साहित्य सामोर घेतो, सगळं एक नंबर डेकोरेशन करून टाकतो. नाद खुळा झाल्यावर सांगा कसं दिसतंय तुम्हाला.
नाद खुळा.
चला आता एवढं झालं. योगिता आली फुगू उचलायला.
एक नंबर एक नंबर.
हा एक नंबर झालं ना. बारकोसन चिरकोसन
सगळ्यांच्या बर्थडेचं पण डेकोरेशन तुम्हीच करता, तुमच्या बर्थडेचं पण.
बारकोसन चिरकोसन केलं झालं का नाही?
झालं झालं पोरी.
माणसं तिकडे गेली सगळी, बड्डेची आलेली गेलेली माघारी पाहुणं रावळ गेली सगळी.
हाय ती की.
अहो आमचं झालं, आता पोरींचा आवरावा.
आवरा का पटापटा. मी अजून तसंच आहे, माझं काय झालं नाही अजून, तसं पारुशात दिसायला लागलो मी.
करू का तुमचा पण मेकअप?
नको काय आवरा पटपट पट, उशीर झाला एकतर.
लोण्याचा गोळा.
आली सगळी मंडळी, पाहुणे मंडळी सगळे मोबाईल मध्ये गुंतलेले जे त्या कामामध्ये.
हा मग कामच ते.
होय हा बघू बाची कुठे गेली.
कामच ते.
शिवानी इकडे बघू, इकडे बाहेर कुठे चालली आहे. खुशा बघ कुठे गेला तो. हा ये परदेशी आतमध्ये ये लवकर, फास्ट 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 फास्ट.
खुशा
चला आतमध्ये चला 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 आतमध्ये झालं. खुशा विषय नटून आला. चला दोन दोन केक आलेले आहेत मस्त एकदम झकास मध्ये, लाइटिंग वगैरे एकदम छान केलेले आहे. दोन केक.
दोन केक.
हा लाईट सोडा लाईट सोडा. हे बहिणीचा केक आलाय.
तू लाईट सोड र.
मी लाईट सोडलेला आहे.
हा कोयत्यानं काप म्हणजे लगेच कापते ती. आणि बायकोचा केक आला, बहिणीचा आणि बायकोचा होय.
ह्याच्यावर काय लिहिलंय बघ.
आहो
दोन दोन
ह्याच्यावर ह्याच्यावर
त्याच्यावर मामा लिहिलंय.
हा त्याच्यावर मामा लिहिलंय. वाव
मला
आहोंचा आहे.
चांगला केक.
ये
एक नंबर, एक नंबर.
योगिता तर्फे केक आहे, योगिता तर्फे.
आणि ती आहे ती मी आणलेला आहे.
बायकोने पैसे दिले तर काय सांगायचं.
कशाला लाजवतोय तिला? होय रे, हा आणणार तू.
बघा की.
आता हाय
हा आता हे हे दाखव.
जाऊ दे, माझं नाव तर करते तर मला
हा
हा
त्यातच आनंद आहे.
मामा.
मामा छोटासा बुटुकना.
मामा छोटा बारकोस नाही केवढा का असा केक आहे होय.
ए हावरे
फोटो काढ.
फोटो काहीतरी आणलंय आपलं बायकोन असलं
हा.
काय बघा.
काहीतरी आपलं गरीबीतनं काहीतरी आपलं होय,
काय ठीक आहे.
हा.
काहीतरी लिहिते ते आपलं,
चिव, तुम्हाला पण काय तर होतं ना?
चार दोनच
नाही आणलं मामा,
काहीतरी लिहिते ते आपलं होय.
भेटलंच नाही.
नको म्हणला.
येडं वाकडं लिहिते ते काहीतरी आपलं, चेष्टा करते ती, चेष्टा करते ती गरीबाची होय.
काय लिहिलंय लिहून लिहून काय लिहिलंय बघा की. कुठं गेला? बायकोचा बैल लिहिलाय, बायकोचा बैल.
बघ की कसं का.
का ग आ माझा भाऊ काय तुझा आता म्हणले असते चांगलं तुला बर्थडे झाल्यावर बघते, आता नाही बघत तुला काय.
चला उदबत्या लावून घेऊ. कना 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 कट कर.
उदबत्त्या उदबत्त्या लावा.
मी घेते. सिरियस नका हो.
हाय.
येत आहे आहे भावाचा
डीजे जरा.
पण डीजेच नाही ना, काय करायचं?
नको.
ऐ खोकला.
खोकला खोकला.
टिकला लावून लावून मळवळ भारा माझा
कोणती की नंतर आहे की.
त्या बाय माणसाची.
साखर चारावी निसती.
हम्म एवढी त्याला फॉर्मॅलिटी हा बोल की हात लावा.
फोटो काढ त्यांचं दिसत फोटो. धरा.
दम काढ की.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to your mama, happy birthday to you.
मस्का बार पैसे तर घेऊन घेते
नाही नाही.
नाही नाही.
संपलं.
संपलं संपलं.
हो, काही झालं.
To you, happy birthday to you,
Happy birthday
पैसे घेऊन घेते
dear
happy birthday
ते आपले.
day dear mama,
dear
Happy
happy birthday.
birthday to you.
birthday to you. Candle लाव.
लावा कॅन्डल.
आता कॅन्डल.
दिसू दे की जरा ती.
ते पगाळते दमान लाव.
चालू व्हिडिओ मध्ये फोटो काढायचा म्हणजे ती निघते बरोबर सिस्टीम.
हम्म.
व्हिडिओ पण निघतोय.
व्हिडिओला मीच पाहिजे पण.
उचलून सगळ्याला.
इजा इजा.
तूच पाहिजे पण आता काय करायचं आता?
असू दे.
तू नाहीस तर
कुठं आहे?
तूच काय तू ह्याच्यात बसलाय.
Hi hi.
Happy birthday
Birthday to you, happy birthday to you, birthday.
happy happy birthday
ए थांबा थांबा, ती केक तुला.
happy birthday.
A to you. हा
उद्या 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 थांबा, पडू दे, जाऊ द्या.
माझं उडू नाही की.
येऊ.
एका एखाद्याने
Okay okay okay.
अरे बापरे.
दोन्ही ते सेम सेमच आहे की रे, दोन्ही
हा
बघ की कसं
सेम सेमच आहे.
सेम सेम दोन्ही पण.
आहे.
थांबा थांबा, ले
आणि म्हणला बाबा
त्यात काय नसतं त्यांचं,
ले टाकू नका.
केक कापा,
ऐका नाही त्यांचं काय सुद्धा.
गुलाबाच्या पाकळ्या आणि कुठं काय त्या
केक कापा आता.
हे हे तसलं नाही माझं.
केक कापा.
इकडचं कापा पहिला.
इकडचं कापू ना बारका,
ए मध्ये येऊ नको.
पिऊ सर का?
हम्म, कापा बारका कापा.
हा बारका कापा अगोदर.
पहिल्या भाचीचं कापू आपण. Okay
okay.
Okay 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 okay.
चारा चारा पण खाल्लं नाही
अरे गॅस तर दम आहे का तुला? हा?
कोण मोर सारखं ना
काय लागा
मग कोण मोर तर का
आपल्या पण काय.
त्यानं टेस्ट बघितली, टेस्ट पहिली
आपल्याला नाही.
ए बरं थांबा थांबा हा
चांगली आहे का, मग
उली उली चारा.
फोटोच काढलं नाही त्यानं तो.
म्हणला चारा चारा.
थांबा की आता सरक ना दोन मिनिटं बाजूला लगेच थांबून करत तर थांबा
बरं आता ती पण काप आता.
सर बघलेलं सर.
थांबा.
ते कापड. हो मामी, एवढं का सिरियस आहे?
Okay okay.
हा धर.
एवढं का सिरियस आहे?
हा ती पण काप.
हम्म.
ए happy
Happy birthday to you, happy birthday to you.
Birthday to you, happy birthday to you.
आता चाला.
हॅपी बर्थडे डिअर भैया, Happy birthday to
हा okay okay.
आम्हाला का सगळ्यांनी सोबत
Birthday to you.
ए नका ना.
चालू नका.
चारा सगळ्यांना चारा चारा.
तू खा, तू खा, तू
कसं तुला
खुशाल आहे खुशानं आणल्या आणल्या दमसा चालू केला तिनं.
खुशाला खाल्लं आधीच केक कापायच्या आधी.
सरका ए सरका.
हम्म.
एक एक अरे एक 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 जण.
हा
कसं आहे
नाही, आम्ही दोघी सोबत चालणार होतो.
थांब ग. हा
हा चला इकडे वा सगळीजण सगळीजण इकडे वा चला.
ऍक्शन ऍक्शन
ओके
खाऊन टाका
आता मी आता
खाऊन टाका.
केक नको लय.
मामीकडे दे, मामीकड.
भैया काय खात नाही, मग आपणच खाऊन टाकू.
मामीकडे घे.
आहे का
खावा
हा तुम्हीच
नाही?
खावा.
खावा.
ओके.
हम्म.
तुम्ही सरका आता.
मामा चालू.
हम्म.
हा वेगळा फ्लेवर आहे.
ओके.
हम्म. खावा ही खावा काड्या मुळ्या.
खावा मग खाऊन टाका.
हम्म.
त्याच्यानंतर ना
हा जरा तुम्हाला मी चारतो आता.
हा जरा बरा वाटतोय मला, थोडा
हजरा कोण हजरा
बरा वाटतोय. हा हा केक जरा बरा वाटतो. हा
नाही लावत खा काय की अजून असला मोठा वासका खाती या.
<laughs>
ए राडा राडा करू नका इकडे चला.
नाही नाही, आपलं सहज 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 मय आहे
ए काय सर?
तुला तर नाही का?
म्हणून, बाकी काय नाही.
हा आमची
त्याच्यावर असं असं करून पाडायला लागलं.
ए
ए
खा तू
बर जाऊ द्या.
हा
पिसकून खा.
छान वाटलं का सांगा तुम्हाला.
सगळ्यात आणि सगळ्यात मोठी आली नाही.
हा
सगळ्यात मोठी आली नाही.
हा, मोठीच पोरग आलं.
हा मेन गोष्ट,
मेन विषय राहिला,
हा,
मेन विषय
मेन विषय राहिला.
काय तर काय तर अडचण असते थोडी.
मळवलीकर तुम नाही आहे.
हम्म असू द्या.
पण जाऊ द्या, तिच्या पण माग हाय त्या अडचणी हाय का नाही.
त्याचा प्रॉब्लेम असेल. हा ही केक नेऊन उचलून ठेवा.
हम्म चला.
ही खडुळे ताव मारायला लागली याच्यावर.
अरे देवा, सगळं पोरगी कशी करायला लागली.
ए थांब, इकडे जास्त.
काय सुद्धा घेऊन जा, घेऊन जा.
चलो.
ही खडुळे ताव मारायली अंगाला
तुझी
धरी इकडं हातात घेऊन.
लागलं ती उदबत्ती घेऊन जा.
दे दे.
आहे बड्डे करायचा आणि राडा काढत बसायचा.
मग परत विचारत बस.
मग काय तर तरी बरीच मंडळी नाही ती बर का आता.
हा, मंडळ नाही ते.
हा, जास्त नाही ती.
उसका भी थोडा थोडा गम है आणि जे आले ते त्यांच्यासाठी खुशी बी आहे.
हा, उसका
ठीक आहे, काय अडचण नाही, आम्ही काय नाराज नाही होय.
हा, नाही नाही,
जे ते माझं काम असते ते.
जाऊ द्या.
असं
हा, काय स्वतः नको
पण असा असा
मोठ्या ताई आल्या नाही म्हणून काय झालं, बारक्या ताई तर आल्या होय.
छान असा बर्थडे सेलिब्रेट झाला, छान वाटलं, मस्त वाटलं, हाय का नाही?
हम्म. हा, एक नंबर मध्ये बर्थडे सेलिब्रेट झालाय. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ इथेच.
हे लावू नको, लावू नको.
बाय बाय. लावत नाही.
फोटो काढायचे.